वादग्रस्त पवन पवारला रिपाईंमध्ये प्रवेश दिलेला नाही. रिपाईंमधील पक्ष संघटन खिळखिळे करण्यासाठी काही जणांनी ही अफवा पसरवली आहे. या प्रकरणी रिपाईंने विश्वनाथ काळे यांची हकालपट्टी तसेच सुरेश पठारे यांचे सहा महिन्यांसाठी निलंबन केले असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर आणि जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरीच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याबद्दल आम्हाला काय ठरवायचं त्याबद्दल ही बैठक लावली होती. जिल्हा अध्यक्ष प्रकाशभाऊ लोंढेंनी ती बैठक संपन्न झालेली आहे आणि पक्षाचे जास्तीत जास्त कसे लोक निवडून येतील त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी मी आलो होतो. ती पाहणी मी केली आणि माझ्या लक्षात आलेलं आहे की पक्षाची ताकद आता अधिक वाढत चाललेली आहे. अनेक प्रकारचे लोक पक्षामध्ये येऊ लागलेले आहेत, परंतु त्यांना पक्षात घ्यायचं की नाही घ्यायचं तो अधिकार त्या त्या पक्षाचा म्हणजे पदाधिकाऱ्यांचा आहे. शहराचा पदाधिकारी आहे, जिल्ह्याचा पदाधिकारी आहे, त्या लोकांनी सर्व बसून ते निर्णय घेत असतात. त्यामुळे कोणताही निर्णय मी असा घेणारा माणूस नाही आहे. निर्णय जिल्हा अध्यक्ष आणि बाकीची टीम घेतील ते मला सांगतील, तो मी वर पाठवणार.
जो काल परवाचा जो पवन पवारचा मुद्दा होता तो बेकायदेशीर मुद्दा, त्या मुद्द्याशी माझा शहर अध्यक्ष अर्जुन पगारेंनी तो विषय थांबवला की त्याचा प्रवेश घ्यायचा नाहीये. त्यामुळे शहर अध्यक्ष जर उत्सुक नसेल आणि पदाधिकारीच उत्सुक नसतील तर तो मुद्दा मला महत्त्वाचा वाटत नाही, मी घेतो. परंतु एखादा मुद्दा जर वादग्रस्त असेल, उदाहरणार्थ पवन पवार हे सर्व पक्षामध्ये राष्ट्रीय पक्षाने त्यांना नाकारलं, मुख्यमंत्र्यांना माफी मागावी लागली, आठवले साहेब आम्ही भेटायला गेलो तरी वादग्रस्त झाला, तरी तो समाजाचा असल्यामुळे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. परंतु त्याचा प्रवेश घेण्यासाठी तो मात्र मी जिल्हा प्रमुख काय निर्णय घेणार नाही. शहर अध्यक्ष असतील, महानगर प्रमुख असतील, महिला आघाडी असेल, सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय एक दिलानं पक्षनिरीक्षक काकासाहेब खंबाळकरांच्या कानावर घालून मग आठवले साहेबांकडे शिफारस करून मग जो निर्णय होईल तो निर्णय होता, परंतु तो प्रवेश थांबलेला आहे आणि पक्षाचा प्रवेशच नाही त्या जिल्हा बिल्लाचा हा जो वादग्रस्त ज्या लोकांनी असे वारंवार वाद निर्माण करण्याचे प्रयत्न केले म्हणून जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या सहमतीनं पक्षनिरीक्षकाच्या साक्षीनं विश्वनाथ काळेची सहा महिन्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातून हकालपट्टी करण्यात येत आहे. आणि दुसरा जो रिपब्लिकन फेडरेशन जो वाद निर्माण केला आहे, ज्या कामगारांचे प्रश्न सोडून भलतीच देवाणघेवाण सुरू करण्याचा जो प्रयत्न झाला तो रामबाबा पठारेंनी केला आहे. त्यामुळं सहा महिन्यासाठी त्याला पदावरून त्याची हकालपट्टी करण्यात येत आहे.
शासकीय विश्रामगृहात शिवनेरी सभागृहात ही परिषद झाली. शहराध्यक्ष अर्जुन पगारे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पवन पवार याचा आर पी आयमधला प्रवेश पुरता हा थांबलेला आहे.
या परिषदेला पवन क्षीरसागर, सुनील कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांतर्फे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. नाशिक सिटीसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.